नगरपालिकेच्या भोंगळ कारभारावर बॅनरबाजी, प्रशासक राज आल्यापासून मूलभूत सुविधांची दुर्दशा. तळोदा नगर परिषद डिसेंबर दोन हजार बावीस पासून प्रशासक कारभार सुरू आहे. निवडणुकीच्या प्रतीक्षेत वर्षामागून वर्षे उलटत चालले आहेत, पण आरक्षणाचे चेंडू सुप्रीम कोर्टात अडकल्याने निवडणुका कधी याबाबत अस्पष्टता आहे. अशातच तळोदा नगरपालिकेच्या प्रशासक कारभाराविषयी नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी वेळोवेळी ऐकवास येत आहे. आज मात्र तळोदा नगरपालिकेच्या मूलभूत सुविधांविषयी डोळ्यांवर पट्टी बांधलेल्या प्रशासकाची डोळे उघडणी करण्यासाठी तळोद्यातील जय श्रीराम सोशल ग्रुपच्या वतीने स्मारक चौकात मोठे बॅनर लावून नगरपालिकेकडून पुरवण्यात येणाऱ्या सुविधांचे दयनीय अवस्थांचे छायाचित्रांचे बॅनर लावण्यात आले आहे. जय श्रीराम सोशल ग्रुपच्या वतीने लावण्यात आलेल्या बॅनरची तळोदा शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. या बॅनरवर शहरातील उद्याने, ज्येष्ठ नागरिक भवन, सार्वजनिक शौचालय यांची झालेली दुरावस्था, बंद पडलेली पथदिवे, वैकुंठ रथाची स्मशान अवस्था, घाणीचे साम्राज्य, गटारांची झालेली नासधूस, स्मारक चौकातील बंद पडलेले पाचकंदील, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारावरील बंद पडलेले पथदिवे यांचे पोस्टर प्रदर्शन करण्यात आले आहे. भोंगळ कारभारामुळे चर्चेत आलेली नगरपालिका पुन्हा बॅनरबाजीमुळे लोकांच्या रोषाला कारणीभूत ठरत आहे. जय श्रीराम सोशल ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी मूलभूत सुविधा तसेच इतर नागरी सुविधांच्या देखभाल व दुरुस्तीसाठी आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांना निवेदन दिले आहे. निवेदनावर अमन जोरी, कार्तिक शिंदे, राहुल जैन, चिंटू जोरी, योगेश चव्हाण, राहुल परदेशी, किरण ठाकरे, भरत भोई यांच्या सह्या आहेत. तसेच निवेदन देतेवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तळोदा नगरपालिका प्रशासनाला एक अ, निवेदन दिलं आहे मी. तर तळोदा शहराची जी मूलभूत सुविधा आहे त्याच्या एकदम दुर्गम अवस्था झाली. तर आम्ही असा एक निवेदन सोपलं आहे. नऊ मुद्दे आणले होते की जे आपले वैकुंठ रथ आहे त्याचा आत्तापर्यंत लोकार्पण झालं नाही आहे. प्रशासन बसल्यानंतर तळोदा शहराची एकदम खराब अवस्था झाली आहे. वैकुंठ रथ आहे आपला, त्याची लोकार्पण झालं नाही आहे. मग शौचालय असतील त्याची एकदम दुर्गावस्था आहे. प्रशासनाची तानाशाही आहे डायरेक्ट असं वाटतंय. ते त्याच्या मनात आलं ते करताय तळोदा नगरपालिका प्रशासन बसल्यानंतर. अ, आदिवासी सांस्कृतिक भवन असेल त्याचे कर वाढवण्यात आले. अ, मग ज्येष्ठ नागरिक हॉल असेल तो ज्येष्ठ नागरिक हॉल कमी आणि जंगल जास्त आहे, फॉरेस्ट ऑफिस लागतो तो, अशी सुविधा असं ज्येष्ठ नागरिक हॉल आहे आपला. सामाजिक उद्यान, उद्यान नाही, नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड येतो. आत्ता तुम्ही जाऊन पहा, अशी अवस्था तळोदा शहराची झाली. तळोदा शहरामध्ये गडरी नाही आहेत, पाणी तर गडरी काय आहे आणि पाणी कुठे आहे तेच माहिती नाही आहे.
आदिवासी आदिवासी बहुरेले आहे बहुरेले आहे त्याच्यामध्ये अजिबात सुविधा नाही आहे. एकदम गटरी, पाणी कुठं आहे तर गटरी कुठं आहेत. शौचालय पाहिले लाखो रुपये वाया गेलेत नगरपालिका तळोदा शहराचे शौचालयाच्या नावावर. अशी व्यवस्था आहे की तिकडे कोणी तीन धारा मुताला जाणार नाहीये, अशी तळोदा शहराचे शौचालय आहेत. आता वेकुंडरथमध्ये नगरपालिकेने असा विचार केला आहे की पूर्ण नगरपालिकेचेच आम्ही याला घेऊन जाऊ अमरधामला, असं विषय. जागोजागी गल्लीत गल्लीत कचऱ्याचे साम्राज्य आहेत. पथदिवे तर बाप एवढे मोठे लावले तर असेच सुरू आहेत की विचार करण्यासारखं गोष्ट आहे. एक पथदिवा तळोदा शहरात सुरू नाहीये. आपला वारसा म्हणून घेणारे आपण स्मारक चौक म्हणजे पाच कंदील, पाच कंदिलेच्या लाईट बंद आहेत. नगरपालिका तीही पाच लाईट खाऊन गेली. आपले गेट आहेत, प्रवेशद्वार, प्रवेशद्वार तयार झाले तेव्हा असं वाटायचं, एवढा आनंद वाटायचा तळोदा शहराला. प्रवेशद्वार झाले, उद्यान झालं, सामाजिक भवन झाले, एवढा आनंद वाटायचा की विचार नका करू की बो असं वाटायचं तेव्हा की चाळीस वर्ष माणसाचं लग्न झालं तेव्हा तेव्हा त्याला आनंद वाटतो आणि तसं आपल्याला आनंद वाटायचा तळोदा शहराच्या लोकांना. आणि आज अवस्था तुम्ही पाहून घ्या, एवढी खराब अवस्था आहे की तुम्ही विचार नाही करू शकत. प्रवेशद्वारांचे लाईट बंद आहेत, भगवान बिरसा मुंडा स्मारकाचे वरचे लाईट बंद आहेत. टोटल विषय म्हणजे तेवढंही मूलभूत सुविधा आहेत ते सर्व बंद आहेत. जे लोक तळोदा शहराची साफसफाई करतात ते लोकांच्या एरिया पाहणार तुम्ही तर विचार नाही करू शकत. जे लोकच कचऱ्यामध्ये राहत आहे, जे लोक कचरा साफ करतायत ते लोक बिचारे कचऱ्यामध्ये राहत आहेत. असा एक आपण तळोदा शहरात स्मारक चौकात बोर्ड लावला आहे, प्रशासनाला निवेदन दिलं आहे, तर प्रशासनाने आपल्याला आश्वासन दिलं आहे की आम्ही करू लवकर. तर पाहतो नाही केलं प्रशासनाने तर लवकरच आंदोलन करणार आहेत. मोर्चा काढून तळोदा शहराचे सगळे लोक मोर्चा काढून एक आपण करू काहीतरी याच्यावर. आता सीओंनी दिलंय, पाहतो. जय श्रीराम. जय श्रीराम.